ब्रह्मकमळ एक चमत्कारिक फूल हे फूल ज्यांच्या अंगणात फुलतं त्या घरात सुखसमृद्धी येते हे फूल फुलताना जे पाहतात त्यांच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी चांगलं घडतं ब्रह्मकमळाच्या रोपाला वर्षातनं एकदाच फुलं येतात आणि हे फूल रात्रीच फुलतं हे फूल फुलल्यानंतर सगळ्यात आधी त्याची पूजा केली जाते ब्रह्मकमळाचं फूल जर तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू किंवा देवाधिदेव महादेव यांना अर्पण केलं तर मनोकामना पूर्ती होते असंही म्हणतात माता लक्ष्मीला हे फूल अर्पण केलं असता धनाची कमतरता कधीही भासत नाही लक्ष्मीची कृपा त्या कुटुंबावर होते पण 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 ब्रह्मकमळाबद्दल एक मूळ गोष्ट तुम्हाला नक्कीच माहीत नसेल ब्रह्मकमळाचं जे मूळ फूल आहे ज्यातून ब्रह्मदेवांचं प्रकटीकरण झालं होतं असं म्हणतात ते फक्त हिमालयाच्या भागातच आढळतं तिथलंच हवामान या वनस्पतीला मानवतं इतरत्र कुठेही हे ब्रह्मकमळ येत नाही पण महाराष्ट्र आणि दक्षिण भारतामध्ये ज्याला ब्रह्मकमळ म्हटलं जातं ते खरं